जामनेर तालुक्यात देऊळगाव गुजरी इथे पत्नीसह 9 महिन्यांच्या मुलीची पतीने हत्या केल्यामुळे खळबळ उडाली. पत्नी आणि मुलीच्या हत्येनंतर पतीने सुद्धा गळफास घेत आत्महत्या केली. पत्नीची तिच्या माहेरी हत्या केली आणि त्यानंतर बुलढाण्यात दुधलगाव इथे जाऊन पतीने स्वतःला संपवलं. ही घटना कौटुंबिक वादातून घडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या घटनेची पोलिसात नोंद करण्यात आली असून अधिक तपास केला जात आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातल्या देऊळगाव गुजरी येथे माहेरी आलेल्या पत्नी व 9 महिन्याच्या मुलीची पतीने हत्या केली. पत्नी व मुलीची हत्या केल्यानंतर पतीनेही बुलढाणा जिल्ह्यातील दुधगाव येथे आपल्या घरी जाऊन गळफास घेऊन आत्महत्या केली. विशाल झनके व प्रतिभा झनके या पती-पत्नीत कौटुंबिक वाद होते. यामुळे प्रतिभा झनके आपल्या 9 महिन्याच्या मुलीसह 3 महिन्यांपासून देऊळगाव गुजरी येथे माहेरी राहत होत्या.